संख्येने कमी चा अब्जाधीशांमध्ये अव्वल, काय आहे पारशी समाजाची गोष्ट? भारतातील व्यापारी समाज म्हटलं की हमखास आपल्यासमोर टाटा, गोदरेज, Wadia अशी अनेक नावं समोर येतात. डोक्यावर टोपी आणि अंगात दिमाखदार सूट घातलेली पारशी लोकं पाहिली हा समाज जन्मजात श्रीमंत असल्याची खात्री पटते. आश्चर्याची बाब म्हणजे या समाजात लाखभर रुपये दर महिना कमवणाऱ्या माणसाला गरीब म्हटलं जातं. पारशी लोक मुळात व्यावहारिक ज्ञान अंगीकृत करून जन्म घेत असल्यानं की काय, पण संख्येने अत्यंत कमी असलेली ही लोक व्यवहार आणि व्यवसायाच्या बाबतीत सर्वांना मागे टाकतात. असं का? त्यासाठी आजचा व्हिडिओ. पारशी समाजाचा उगम कसा झाला? आजच्या घडीला केवळ देशातच नाही तर विदेशात देखील भारताचं नाव गाजवत असलेली कंपनी म्हणजे टाटा समूह किंवा Tata Group of Industries आणि या कंपनीचे सर्वेसर्वा रतन टाटा. मात्र तुम्हाला माहिती आहे का, रतन टाटा देखील पारशी होते. कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण आज भारतीय व्यावसायिक क्षेत्रामध्ये सर्वोच्च कामगिरी बजावणारा हा पारसी समाज मूळचा भारतीय नाही आहे. सध्याच्या काळात जो देश इराण म्हणून ओळखला जातो त्याचं जुनं नाव होतं पार्शिया आणि म्हणून इथून उगम पावलेले लोक पारशी म्हणून ओळखले जातात. पारशी समाज इसवी सन पूर्व 7व्या शतकापासून या भागात पाहायला मिळू लागला. मात्र त्यानंतर इराणवर अरबी मुस्लिमांकडून आक्रमणं व्हायला सुरुवात झाली. या भयावह आक्रमणांना तोंड देणं पारशी समाजाला जमणारं नव्हतं, म्हणून त्यांनी स्थलांतर करायला सुरुवात केली. विविध दिशांना निघालेल्या या जहाजांपैकी काही जहाजं भारतातील गुजरात राज्याच्या सीमेवर येऊन धडकली. परदेशातून आलेल्या या समाजाला स्थानिकांशी संवाद मात्र साधता येईना आणि स्थानिक देखील या लोकांबद्दल, त्यांच्या भाषेबद्दल अनभिज्ञ होते. परिणामी सर्व खबर स्थानिक राजाच्या कानी घालण्यात आली. आता या अनोळखी लोकांशी संवाद साधायचा तरी कसा या विचारात असलेल्या राजाला अचानक एक कल्पना सुचली. त्याने ताबडतोब एक भरलेला दुधाचा पेला पारशी समूहासमोर आणून ठेवला. या काठोकाठ भरलेल्या पेल्याचा अर्थ काय? याचा अर्थ असा, राज्याची लोकं सामावून घेण्याची मर्यादा संपली आहे आणि यात आणखी लोकांना सामावून घेता येणार नाही. राजाच्या या निर्णयावर हताश न होता पारशी लोकांनी संयम बाळगला आणि त्यानंतर पारशी लोकांकडून आलेलं उत्तर सर्वांना अचंबित करणारं होतं. पारशी लोकांनी त्याच दुधाने भरलेल्या पेल्यात काहीशी साखर मिसळली आणि तो पेला पुन्हा राजासमोर धरला. राजा या उत्तरावर खुश झाला. तुमच्या समाजामध्ये आम्ही साखरेप्रमाणे विरघळून जाऊ असा मतितार्थ समोर ठेवून पारशी लोकांनी त्यांच्या डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर या स्वभावाचं उदाहरण प्रस्तुत केलं आणि सर्वांना क्षणार्धात जिंकूनही घेतलं. बुद्धिमान, हुशार, मेहनती आणि शेतीचा अनुभव असलेल्या पारशी समाजाने दिलेल्या शब्दाचं पालन केलं. ते राजाच्या छत्रछायेत आनंदाने राहू लागले. मात्र काही काळानंतर आलेल्या दुष्काळाने त्यांना देशाटन करायला भाग पाडलं. त्या काळात आपल्या भारतात विविध राज्यांमध्ये आपापसात युद्ध व्हायची. मात्र पारशी लोकांनी कधीही अशा युद्धांमध्ये भाग घेतला नाही. याउलट नेहमी सर्व राज्यांशी जुळवून घेत व्यवसाय सुरू ठेवला. इंग्रजांची सत्ता आणि पारशी समाज. पारशी समाज भारतात मुख्यत्वे करून दलालीचा व्यवसाय करायचा.
सर्वांशी जुळवून घेत ते व्यापार वाढवत होते आणि अशातच व्यापाराच्या उद्देशाने काही मस्तरी पावलं भारतात उमटली. साधारण 1608 साली इंग्रजांनी मसाल्याच्या व्यापाराचे निमित्त साधून भारतीय बाजारात आणि भूमीत प्रवेश मिळवला. भारताचे वैभव पाहून त्यांचे डोळे दिपले आणि या संधीसाधू माणसांनी भारतावर राज्य करण्याचा निर्णय पक्का केला. काही स्वकीयांच्या धूर्त, फितुरी आणि लालची स्वभावामुळे ते यशस्वी देखील झाले. इंग्रजांच्या जुलमी राजवटीखाली भारतीय जनता होरपळून निघत होती. मात्र पारशी समाजाने या संधीचं सोनं करून दाखवलं. सर्वात अगोदर पारशी लोकांनी इंग्रजांची भाषा शिकून घेतली, कारण भाषा ही संवाद साधण्याचं महत्त्वाचं साधन आहे. पारशी लोकांनी इंग्रजी भाषेचा अभ्यास केल्यानंतर इंग्रजांना देखील स्थानिकांशी संवाद साधण्यासाठी मदत मिळू लागली. इंग्रजी राजवटीत पारशी लोक इंग्रजांकडे नोकरी करायची आणि म्हणूनच त्या काळात अनेक पारशी लोक सरकारी कर्मचारी म्हणून पाहायला मिळत असत. पारशी लोकांच्या या स्वभावामुळे त्यांनी इंग्रजी राजवटीचा केंद्रबिंदू असलेल्या आणि व्यापाराच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरलेला मुंबईमध्ये जम बसवला. भारतात इंग्रजी सत्ता असताना घडलेला एक महत्त्वाचा प्रसंग म्हणजे चीन आणि युरोप यामध्ये वाढलेला व्यापार. चीन युरोपला मोठ्या प्रमाणात चिनी मातीची भांडी, चहा आणि रेशीम पाठवायचा आणि युरोपकडून देखील त्या वस्तूंसाठी मागणी वाढत होती. दुसऱ्या बाजूला चीन आणि युरोप यामध्ये वृद्धिंगत होणारे संबंध इंग्रजांना रुचणारे नव्हते आणि म्हणूनच त्यांनी पारशी लोकांच्या मदतीने चीनमध्ये अफूची निर्यात सुरुवात केली. येणाऱ्या प्रत्येक दिवसासोबत चीनमधून अफूची मागणी वाढू लागली. एक वेळ तर अशी आली होती की चीनमध्ये प्रत्येक चारपैकी तीन माणसं अफूच्या आहारी गेली होती. अफूच्या व्यापाराने इंग्रजांना काय फायदा झाला? एकतर चीनमधील लोक अफूच्या नशेत असल्याने युरोपसोबतचा व्यापार कमी झाला आणि मोठ्या प्रमाणात झालेल्या निर्यातीमुळे धनाची पेटारी भरू लागले. स्वातंत्र्यपूर्व काळापासून पारशी समाज भारतात उत्तमरित्या त्यांचा जम बसून आहे. इंग्रजांची राजवट असताना देखील त्यांनी अनेक सन्माननीय पदं सांभाळली होती. पारशी लोक त्या काळी अनेक जहाजांचे मालक होते, डॉक्टर होते आणि सरकारी कचेऱ्यांमध्ये देखील काम करायचे. पारशी लोकांनी जरी भरपूर पैसा कमवला असला तरीही आपण कोणत्या परिस्थितीमधून इथवर आलोय याची जाण त्यांना कायम होती आणि म्हणूनच कमवलेल्या पैशांमधून त्यांनी मुंबई आणि पुण्यासारख्या ठिकाणी हॉस्पिटल्स आणि शैक्षणिक संस्थांची निर्मिती करत समाजाप्रती नेहमी आपलं कर्तव्य निभावलं. स्वातंत्र्योत्तर काळात आपण जर का यांची संख्या मोजायला गेलो तर ती फक्त 0.005% अधिक असणार नाही. मात्र भारतीय अब्जाधीशांच्या यादीत 3 ते 5 नावं ही पारशी समाजातील टाटा, गोदरेज, पुनावाला, मिस्त्री, Wadia ही आहेत. Airlines, software, construction, food, health या ना अनेक क्षेत्रांमध्ये पारशी समाज अव्वल कामगिरी बजावतोय. देशाची सुरक्षा, मनोरंजन, खेळ आणि वैज्ञानिक क्षेत्राची समाजातील प्रत्येक क्षेत्रात या लोकांनी नाव कमावलं आहे.
व्यवसायातून झालेली सुरुवात आज अनेक देशांना पसरलेली आहे. पारशी लोकांची संख्या अत्यंत नगण्य म्हणजे 142 कोटींच्या देशात फक्त 57,000 असली तरीही सैन्य, मनोरंजन, व्यापार, विज्ञान अशा विविध क्षेत्रांमध्ये पारशी नाव कमावताना दिसतात. समाज थोडा असला तरी कर्तबगारांची संख्या खूप मोठी आहे. Field marshals Sam Manekshaw, Jamshedji Tata, Ratan Tata, Homi Bhabha, Cyrus Poonawalla, Adi Godrej, Boman Irani अशी अनेक नावं या समाजाच्या कर्तृत्वाचे उदाहरण म्हणून प्रस्तुत करतात. आपण पारशी समाजाकडून काय शिकलो? एखादी गोष्ट वाचल्यानंतर किंवा ऐकल्यानंतर आपण त्यातून काय शिकलो याची जाणीव झाली पाहिजे. पारशी समाज हा हातावर मोजण्याएवढा जरी असला तरीही त्यांच्या शांत आणि मेहनती स्वभावामुळे ते अनेकांवर भारी ठरले आहे. कदाचित त्यांना जन्मजात हा स्वभाव मिळाला असेल, मात्र तरीही समोर आलेला प्रसंग कशाप्रकारे आपल्या फायद्याचा ठरू शकतो याचे धडे आपण पारशी समाजाकडून गिरवले पाहिजेत. अनेक वेळा फटकळ बोलण्यामुळे महत्त्वाची कामं होता होता राहतात. मात्र या समाजात जर टिकून राहायचं असेल आणि चार चौघांमध्ये वावरायचं असेल तर तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवता आला पाहिजे. सर्वात शेवटी पारशी समाजाकडून शिकण्याची गोष्ट म्हणजे मेहनती स्वभाव. परिस्थिती कितीही बिकट असली तरीही मेहनतीच्या जोरावर बदल घडवता येतात. मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि असंच महत्त्वपूर्ण गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.